या तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भात एक आनंदाची बातमी आहे. तर 29,500 रुपये हेक्टरीप्रमाणे या तालुक्यात आता पैसे ज्या जमा होणार आहेत, तर यामध्ये शेतकऱ्यांची संख्या, त्याचप्रमाणे कोणकोणते तालुके यामध्ये आहे, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता यामध्ये जो काही पहिला जो तालुका आहे यामध्ये परभणी तालुका आहे. परभणी तालुक्यामध्ये जे काही शेतकऱ्यांची संख्या आहे 24,056, तर त्यामध्ये जी काही विमा संख्या आहे तर त्यामध्ये 39,115. त्यानंतर इथं जे की त्यांना आता अमाऊंट जे काही संरक्षण यामध्ये मिळणार आहेत तर त्यामध्ये 34,778. त्याचप्रमाणे चितूरमध्ये जे काही आता 26,247. तर यामध्ये जे काही तालुक्यांचे नावं घेत आहे मी, तर यामध्ये जे की तुमचा तालुका आहे की नाही ते लवकरात लवकर चेक करून घ्या. त्यामध्ये 48,428, त्यानंतर इकडे जे आहे 37,071. त्यानंतर सेलूमध्ये जे आहे यामध्ये 13,414. त्यानंतर विमा प्रस्ताव संख्या जे काही इथं जे काही ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला आहे या तालुक्यांमध्ये 23,117. त्यानंतर इथं जे काही मंजूर झालेले आहे, त्याचप्रमाणे जे काही दोन पिके असेल तर त्यामध्ये इथं ॲड करण्यात आलेले आहे, तर त्यामध्ये 18,149. त्यानंतर मानावतमध्ये जे आहे 10,401, त्यानंतर 15,727, त्यानंतर इकडे जे आहे 14,907. त्यानंतर पारथीमध्ये जे आहे 8,350, इकडे जे आहे 13,888, इकडे जे आहे 11,474. त्यानंतर सोनपेठमध्ये जे आहे 7,822, इकडे जे आहे 13,221, 10,417. त्यानंतर गंगाखेडमध्ये जे इथं आलेले आहे तर यामध्ये 16,385, इकडे जे आहे 34,845, तर इकडे जे आहे 20,981 गंगाखेडमध्ये आहे. त्यानंतर पालममध्ये जे आहे 20,573, इकडे जे आहे 42,732, त्याचप्रमाणे 25,929. त्यानंतर पूर्णामध्ये जे आहे यामध्ये 19,272, यामध्ये 33,816, 23,528. त्यानंतर हिंगोली जे तालुका आहे यामध्ये 1,129, यामध्ये 1,1745, 1,630. त्यानंतर कळमनुरीमध्ये जे आहे 8,229, सॉरी 8,293. त्यानंतर इथं 12,144, 11,284. त्यामुळं वसमतमध्ये जे आहे 7,138, 13,111, 9,521. तर औंढा नागनाथमध्ये जे आहे 7,062, 13,100, 9,171.
त्याचप्रमाणे इथं सेनगावांमध्ये जे आहे 3830, 7060, 6058. तर असे जे काही यामध्ये तालुके आहे, तर तुमचा तालुका यामध्ये आहे की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता पीक विम्याची रक्कम या तालुक्यांमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्या जिल्ह्यांची त्याचप्रमाणे तुमच्या खात्यामध्ये व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून किंवा कोणत्या तालुक्यांमधून बिलॉंग करता, आतापर्यंत जे काही शेतकऱ्यांची ते संख्या दाखवण्यात आलेली आहे, तर या तालुक्यांचा एवढा यामध्ये समावेश आहे. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी व पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये किती जमा झालेली आहे ते सुद्धा अगदी घरबसल्या तुम्ही चेक करू शकता. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर अशाच प्रकारचे जे काही यामध्ये तालुके आहे परभणी, जितूर, सेलू, मानवत, पाथरी, सोनापेठ, गंगाखेड, मालम, पालम, पूर्णा, हिंगोली, कळमनुरी, वसंत, औंढा नागनाथ, सेनगावन. तर अशा जे काही तालुक्यांचा यामध्ये समावेश आहे व पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी thank you.